तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बघायचं आहे की पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ते कधी येणार आहे, कारण की एवढ्या दिवस जाहिरातीला उशीर का होत आहे हे देखील तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आजच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेटची माहिती जी आहे ते तुम्हाला वेळोवेळी बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपण सर्वात आधी बघणार आहोत की पोलीस भरती ही एकूण किती पदाची भरती निघालेली आहे. तर 15,561 एवढी पदं आहेत ती महाराष्ट्रामध्ये. आणि याच्यामध्ये SRPFला काय पदं असणार आहेत, त्याच्यामध्ये चालकला काय पद असणार आहेत, पोलीस शिपाईला काय पद असणार आहेत, पोलीस बॅट्समनला काय पद असणार आहेत. आता ह्या जर पदांचा विचार केला तर या भरतीला आपल्याला माहिती आहे की भरती किती तारखेपर्यंत अपडेट पडायला पाहिजे होती, पण ही भरतीची अपडेट का पडली नाही ह्याचं मुख्य कारण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आजच आपली एक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी 100% माहिती जी आहे ती बघायला मिळणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो. आणि आता बघायचं की आपल्याला पोलीस भरती जाहिरात जी आहे ते कुठल्या महिन्यात पडणार आहे आणि कुठल्या महिन्यात पडायला पाहिजे होती. आता आपल्याला बघायचं आहे की पोलीस भरती जाहिरात जे आपण बघणार होतो तर आता आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर महिना चालू आहे. सप्टेंबर महिन्याचा आज 16-17 तारीख आहे, 16 तारीख आहे. आणि आपण सुरुवातीला सांगत होतो की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पोलीस भरती जाहिरात पडणार, पोलीस भरती जाहिरात पडणार, पण ही जाहिरात पडली नाही. आता विषय असा राहिला आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठा आरक्षण हा सर्वात मोठा मुद्दा होता आणि हेच मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की बाबांनो मराठा आरक्षण आता SEBC जे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. आता SEBCमध्ये म्हणजे काय विषय की 10% आरक्षण आहे. आता जे पोलीस भरती जे विद्यार्थी मागणी काय करत आहेत की जे आरक्षण दिलं आहे म्हणजे OBCमध्ये कुठल्या कुठल्या जाती आहेत, समजा OBCमध्ये मराठा समाज एक आलेला आहे, कुणबी म्हणून धनगर समाज आहे, इतर एकूण 375 जाती आहेत ते OBCमध्ये आहेत मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. आता विषय असा आहे की प्रत्येक सेपरेट जातीसाठी OBC प्रवर्गामध्ये सेपरेट जातीसाठी आरक्षण पाहिजे, टप्प्याटप्प्यामध्ये आरक्षण पाहिजे. मग आता विषय असा आहे की 12% आरक्षण जे आहे ते कुणबीमध्ये पाहिजे असं मागणी आहे. आणि जे विद्यार्थी याच्यासाठी आंदोलन पाहिजे करत आहेत, म्हणजे तुम्ही OBCला आरक्षण दिलेलं आहे, OBCमध्ये कुणबी मराठा समाज ॲड केलेला आहे, त्याच्यामध्ये 90% मराठा समाज आल्याने जमा आहे. पण ह्याच्यामध्ये आता कुणबी म्हणलं की OBCमध्ये आलं. आता OBC म्हणजे आपल्याला माहिती आहे OBCमध्ये आरक्षणात किती कोटा आहे, तर 50% आरक्षण आहे OBCमध्ये, एकट्या OBCमध्ये 50% आरक्षण आहे. आता विद्यार्थ्यांची मागणी काय आहे की बाबा नो एवढ्या OBCमध्ये आम्ही जाऊन काय करणार, म्हणजे एवढ्या OBCमध्ये जर जाऊन 375 जाते आणि त्याच्यामध्ये आपला कुठं मेळ लागणार असा विषय असा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मागण्या अशा आहेत की जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये आता समजा कुणबी म्हणून आम्ही आलेलो आहोत त्याच्यात, तर आम्हाला त्याच्यामध्ये सेपरेट आरक्षणाचा टप्पा पाहिजे, कमीत कमी 8 ते 10% आरक्षणाचं एक कॉलम पाहिजे, म्हणजे जागा रिक्त पाहिजे, जागा त्या जातीसाठी त्या जागा तेवढ्या रिक्त पाहिजे, अशा प्रकारच्या मागणी जी आहे ते राज्य सरकारकडे चालू आहे. आता ह्या मागणीचा विचार करत करत असताना आता राज्यामध्ये मी तुम्हाला सांगितले आरक्षणामध्ये कशा प्रकारे OBCमध्ये मराठा समाज जो आहे तो एकवटला जाणार आहे आणि सगळं त्याच्यामध्ये यायला लागलेलं आहे. आता त्याच्यामुळे ह्या ह्या गोष्टीला वेळ लागत आहे. आता मी तुम्हाला एक सांगणार आहे की बाबांनो, जर तुम्ही मराठा समाज असाल किंवा तुम्ही मराठा समाजाचे आहात आणि तुम्ही SCBC काढलं आहे तर तुम्ही SCBCच राहू द्या, कारण की जर तुम्हाला ह्या 10% आरक्षण हे सेपरेट SCBCसाठी दिलेलं आहे मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. आता एवढ्या गर्दीत जायचं का सेपरेट गाडीत जायचं आपण लक्षात ठेवायचं, कारण की जर तुम्ही OBCमध्ये गेला, आता मी एक मराठा समाजाचा विद्यार्थी आहे पण माझं देखील SCBC प्रमाणपत्र आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगत आहे की SCBCमध्ये फायदा काय होणार आहे, तर 10% आरक्षणाचा फायदा आपल्या त्याच्यामध्ये होणार आहे आणि तेच तुम्हाला ह्याच्यामध्ये भरतीमध्ये उपयोगी पडणार आहे. कारण की आता OBCमध्ये आधीच ट्रेन भरलेली आहे आणि त्या ट्रेनमध्ये जर आपण दरवाजात उभं राहून जायचं म्हणलं तर आपला ड्रायव्हरच्या म्हणजे आपल्याला पायलटच्या सीटपर्यंत जाण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल हे देखील लक्षात घ्या. त्यामुळे सांगणं आहे की बाबा नो, जर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये असाल, त्या ट्रॅकवर असाल किंवा तुम्ही कुणबी प्रमाण जर काढला असेल तर तुम्ही ठीक आहे, पण आरक्षणामध्ये जायचं तर SCBCच काढणं गरजेचं होतं. तुम्ही त्याच्याकडून तुम्हाला फायदा होणार आहे, पोलीस भरतीमध्ये फायदा होणार आहे. जे येणार सरकार नोकरीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या तुम्हाला जर केंद्र सरकारची नोकरी जर फायदा करायचा असेल तर तुम्ही OBCमध्ये 100% जाऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला 100% फायदा होणार आहे. पण जे आपलं SCBC आरक्षण दिलेलं आहे, जे आपल्याला SCBC आरक्षण दिलेलं आहे त्याचा फायदा काय होणार आहे की जे महाराष्ट्र शासनाच्या नोकरी निघणार आहेत, म्हणजे ते अजूनपर्यंत केंद्रात गेलेलं नाही, म्हणजे केंद्राच्या नोकरीला ते अलाउड नाही, फक्त महाराष्ट्र शासनाच्या ज्या नोकरी आहेत म्हणजे आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या सर्व्हिसमध्ये जायचं असेल तर आपल्याला ती SCBCचा 100% फायदा होणार आहे, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे आता महाराष्ट्र पोलीस भरती जी महाराष्ट्र सरकारचीच आहे त्यामुळे ह्याचा फायदा होणार आहे. जातीचा विषय आहे की 10% आरक्षणाचा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नोकरी लागण्यासाठी अत्यंत सोपा पर्याय आहे. आता विषय असा आहे की जाहिरात कधी, आता आपण बघितला आरक्षणाचा मुद्दा, तर आता जाहिरात कधी येणार आहे, कारण की जाहिरातीचा विषय राहिलेला आहे आणि जाहिरात कधी येणार हे प्रत्येकाचं लक्ष आहे का प्रत्येकजण सर्च करत आहे की जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार, विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा खोळंबा व्हायला लागला आहे, बरेच अशी कारण आहेत. पण हे तुम्हाला मुख्य कारण सांगितले की हे जाहिरात कशामुळे लेट होत आहे, तर हेच प्रमुख कारण आहे मित्रांनो की पोलीस भरती जाहिरात कशामुळे लेट होत आहे हे तुम्हाला आज कारण कळलेलं असेल. कारण की तुम्हाला इतर मी वारंवार सांगत आलेलो आहेत की भरती जाहिरात कधी येणार, भरती जाहिरात कधी येणार, तर ऑक्टोंबर महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. कारण की हा जो महिना आहे, हा सप्टेंबर महिना जो आहे तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये आरक्षणाच्या गोंधळामध्ये पूर्णपणे अडकून गेलेला आहे, म्हणजेच जाहिरात येण्यासाठी त्यांना वेळ लागत आहे. आता विषय असा आहे की आता बघितलं की TETची भरती जी आलेली आहे, TETची परीक्षा निघालेली आहे. आता जे राज्यामध्ये शिक्षक आहेत म्हणजे जे नोकरीला चालू नोकरीला आहे, ज्यांची 5 वर्ष सर्व्हिसपेक्षा जास्त नोकरी राहिली त्यांना देखील TET परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि हे कशामुळे निघालेलं आहे तर राज्य सरकारचं म्हणणं असं आहे की बाबांनो तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास करूनच त्याच्यामध्ये उतरा, जेणेकरून तुम्हाला पुढील नोकरीसाठी कुठला अडचण येणार नाही. तर ह्याच प्रकारे राज्य सरकार कुठले बदल केव्हा करेल काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे बरेच शिक्षकांची देखील झोप उडालेली आहे, बरेच जण तयारी लागले आहेत, हे देखील तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, कारण की आपला जो विषय आहे तो पोलीस भरतीचा आहे. आणि जाहिरात कधी येणार तुम्हाला सांगितलं की ऑक्टोंबर महिन्यामध्ये सुरुवातीच्या आठवड्यात किंवा 15 ऑक्टोंबर, 20 ऑक्टोंबर, 25 ऑक्टोंबर ह्या दरम्यान जाहिरात येऊ शकते आणि 100% जाहिरात येणारच आहे, म्हणजे येणारच आहे. फक्त आपला विषय आहे की कधी तारीख पडणार आहे हे देखील त्यांचा अंदाज आपण सांगत आहोत की तारीख का कधी पडणार आहेत. आणि तुम्हाला आरक्षणाचा मुद्दा सांगितलेला आहे, कशा प्रकारे विद्यार्थ्यांचं आरक्षणामध्ये मोडत आहेत. आणि हे तुम्हाला जर पटलं असेल तर आजच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि जेणेकरून नवीन कोण विद्यार्थी असतील 11वी 12वीचे जे पोलीस भरती करणार असतील त्यांच्यापर्यंत जे पोलीस भरतीचे अपडेट येत नसते ते कोणाला कशा प्रकारे कागदपत्र काढायचे माहीत नसतात, तर तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्याचा आपलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.